हे संकेत सांगतात की कुलदेवतेचे अस्तित्व तुमच्या घरी आहे. एक, ज्यावेळी आपण देवघरात दिवा प्रज्वलित करतो तेव्हा दिव्याची वात ही सरळ एका रेषेत वरच्या बाजूला जात असेल तर समजून घ्यावे की कुलदेवी आपल्या आजूबाजूला वावरत आहे. दोन, ज्या घरात कुलदेवतेचे अस्तित्व असते तेथे त्या घरात नेहमी एक प्रकारची सकारात्मकता, प्रसन्नता जाणवत असते. म्हणजे बाहेरून कितीही टेन्शनमध्ये किंवा रागामधून आले तरी घरी येताच सर्व टेन्शन निघून जाते व मन सकारात्मक शांत होते. तीन, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल व हे वारंवार घडत असेल तर समजून घ्यावे की कुलदेव तुमच्यावर प्रसन्न आहे. चार, जर कुटुंबावर संकट येत असेल, काही ना काही अडचणी निर्माण होत असतील आणि तरीही तुमचा मात्र देवाच्या प्रती विश्वास अतूट असेल तेव्हा जराही तुमच्या मनात अविश्वास निर्माण होत नसेल तर ते कुलदेवीच्या कृपेनेच होत असते. तेव्हा भक्तांची परीक्षा असते. पाच, देवांची पूजा सेवा करताना किंवा संध्याकाळच्या वेळेस एक प्रकारचा सुवासिक सुगंध येत असेल, एक सकारात्मक लहरी प्रवाहित होत असतील तर हे देव घरात वास करतानाच घडत असते. सहा, स्वप्नामध्ये हिरवी साडी परिधान केलेली स्त्री दिसली किंवा शृंगाराचे कोणतेही साहित्य स्त्रीसोबत कन्येसोबत दिसत असतील तर ते शुभ संकेत असतात. सात, स्वयंपाकघरातील स्त्री जे काही जेवण बनवत असते, पदार्थ करत असते तर तो पदार्थ नेहमी रुचकरच लागत असतो. तसेच अन्नधान्यात नेहमी बरकत राहत असेल तर तो सर्वात मोठा शुभ संकेत कुलदेवीचे अस्तित्व असल्याचा असतो. आठ, ज्या घरात कोणतेही झाड लावलेले असते ते कधीही सुकत नाही, वाळत नाही किंवा कोमजत नाही, खराब होत नाही, तर हे सर्व घरातील त्या देवीच्या सकारात्मक ऊर्जेनेच होत असते. तेथे चांगले वातावरण असते. नऊ, देवघरातील दिव्यामध्ये वातीचे फूल तयार होणे तसेच फुलाचे चिन्ह निशाण दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहेत व तुम्ही जी काही पूजापाठ भक्ती करत आहात ती देवापर्यंत पोचलेली असते. दहा, ज्या घरात पती पत्नी मुले एकमेकांसोबत आदराने, प्रेमाने, आपुलकीने वागत असतात, एकमेकांची काळजी घेत असतात, तेथे सुद्धा कुलदेवीचे अस्तित्व असते व ते घर नेहमी आनंदाने समाधानाने नांदत असते.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.